रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खेडमधील मंगेश मोरे यांचं आमरण उपोषण खेडमध्ये नागरी सुविधांच्या अभावावरून छेडले आंदोलन खेड शहरातील नागरी समस्यांकडे सातत्यानं प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं खेडमधील सामाजिक कार्यकर्ते मंगेशदादा मोरे हे आजपासून जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी इथं आमरण उपोषणाला बसले आहेत यादी विविध मुद्द्यांवर उपोषण करूनही प्रशासनाकडून केवळ आश्वासनच मिळाल्याचा आरोप त्यांनी केलाय खेड नगर परिषदेचा दवाखाना पूर्ववत सुरू करण्याची मागणी गेल्या अनेक महिन्यांपासून करण्यात येत आहे मंगेश मोरे यांनी एक मे दोन रोजी याच मागणीसाठी उपोषण केलं होतं त्यावेळी प्रशासनानं बारा तासात लेखी उत्तर देत वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याबाबत जिल्हा शल्य चिकित्सकांशी पत्रव्यवहार सुरू असल्याचं सांगितलं होतं मात्र दोन महिने उलटूनही दवाखाना अद्याप सुरू झालेला नाही उपोषण स्थळी त्यांनी प्रशासनाने दिलेल्या लेखी आश्वासनांची प्रतही जोडली आहे आता प्रशासन या उपोषणाकडे कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय नमस्कार मी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे मला आज रत्नागिरी येथे उपोषण करायला यायला आहे कारण स्थानिक प्रशासनने आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही आमचं असं उपोषण आहे की वारंवार तक्रार करून सुद्धा खेड नगरपालिकेचा जो दवाखाना आहे तो गेली तीन वर्ष बंद आहे या उपोषणासाठी माझं चौथं उपोषण आहे खेड नगरपालिकेचा दवाखाना आहे त्याच्यासाठी परत दुसरं जे उपोषण आहे माझं हे की खेड शहरातले जे अंतर्गत रस्ते आहेत ते खूप खराब झालेले आहेत मार्च एप्रिल मे पासून आम्ही त्याच्याकडे अपडेट आहोत बी एड सी खाता आणि नगरपालिकाकडे खात्याकडे की लवकर तुम्ही पाऊस व्हायचे आत करा पण तरीसुद्धा त्यांनी केलेलं नाही आणि आता अक्षरशः असे हालत झालेले आहे रस्त्यांची की माणसाला गाडी चालवताना ज्येष्ठ नागरिकांना मानकेचा त्रास कुठे होतो आहे कुठे पाठीचा त्रास होतो आहे परत त्या रोडने गेलो परत तिकडे फिरायचं बोलल्यावरती नागरिकांना खूप त्रास होतो आहे आणि दुसरा विषय आहे खेड रेल्वे स्टेशनचा खेड रेल्वेशनचा आता विषय आहे की मागच्या वेळेला आम्ही त्याच्यासाठी पण एक मेला उपोषणाला बसलेलो सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसलेलो व आम्ही जिल्हा परिषदला विनंती केली की आम्हाला चांगल्या दर्जाचा व्यवहार रोड करून द्यावा तरीसुद्धा त्यांनी लक्ष दिलेलं नाही आणि आम्हाला मागण्या काय आता, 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 का। आता आमची मागणी आहे की खेड नगरपालिकेचा दवाखाना जो आहे तो, तो पूर्व लगेच चालू करून द्यावा त्वरित कारण एक मे रोजी पण आम्ही बसला आश्वासन दिले पण त्यांनी काय चालू केलेलं नाही आणि खेड शहरातले जे रस्ते आहेत ते लोकांसाठी सुसव्यक्षित करून नागरिकांना व्यवस्थित मार्ग करावा हीच आमचं अपेक्षा आहे धन्यवाद